तर आज upavasache sandage कसे बनवायचे तेच आपण बघणार आहोत. खायला कुरकुरीत तर लागतात, पण करायला हे अतिशय सोपे आहेत. एकदा करून ठेवल्यास वर्षभर उपास असेल तेव्हा तळून खाऊ शकतात. लहान मुलांना पण हे कुरकुरीत सांडगे नक्की आवडणार. चला व्हिडिओला आपण पटकन सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा हा रात्रीच भिजत घालून घ्यायचा आहे आपल्याला. साबुदाणा दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घालायचे आहे आणि भिजवताना मात्र कोमट पाणी घालणार आहे. इथं साबुदाणा बुडेल इतपत पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी घालू नका. जसं नॉर्मल खिचडीला पाणी घालतो तसं घाला, फक्त कोमट पाणी इथं वापरा. खूप जास्त कडकडीत पण तापू देऊ नका. रात्रभर तसंच ठेवायचं आहे झाकण ठेवून. सकाळी उठल्यानंतर पाहू शकता मस्त आपला साबुदाणा मऊसूद भिजला आहे. म्हणजे जास्त गाळ पण झाला नाही आणि जास्त हे नाही, नॉर्मल जसं पाहिजे आपल्याला तसा. तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी मी दोनच उकडलेले बटाटे घेतले आहेत आणि इथं कच्चा बटाटा 1 किलो घेतला आहे. उकडलेला बटाटा कमी असला तर चालतो, पण कच्चा बटाटा जास्त घेतला तर काहीच हरकत नाही. तर बटाट्याची साल काढून घेतली कच्च्या बटाट्याची आणि खीस करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर मोठी खिसणी असेल तर तुम्ही मोठ्या खिसणीनं पण खीस करू शकतात किंवा नॉर्मल जी तर तुम्ही खिसणी असेल त्यांना खीस पण पाडू शकता. तर माझ्याकडे ही नॉर्मल आहे खिसणी, तुम्ही त्याच पद्धतीनं खीस काढून घेणार आहेत. कच्चा बटाटा तुम्ही जास्त वापरला तरी चालतो. खूप छान असा आपलं सांडगं तयार होतं तिथं. तर आपल्याला हे दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्या स्टार्च वगैरे असतात म्हणून आपल्याला खीस जो आहे तो 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथं मी साईडला पाणी उकळायला ठेवलं आहे, त्यात आपल्याला खीस हा वाफलवून घ्यायचा आहे. पाण्याला चांगली उकळ आली की त्यातच आपल्याला हा खीस घालून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ खीस आपल्याला वाफलून नाही घ्यायचा आहे, नॉर्मलच फक्त 1 ते 2 मिनटंच गरम पाण्यामध्ये उकळून काढून घ्यायचं आहे. जसं आपण खीस करण्यासाठी वाफलून घेतो तेवढा नाही वाफलायचा, त्यापेक्षा पण कमी. त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत चवीपुरते, म्हणजे पूर्ण हा खिसला हा मिक्स होईल, पाण्यात पूर्ण त्याचा अर्क उतरेल आणि हे पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करायचं. फक्त 1 ते 2 मिनटंच आपल्याला खिस हा वाफलून घ्यायचा आहे. हा खीस तर वाफवलेला तर पाहिजेत, पण खूप जास्त मऊसूत नको. जर जास्त वाफवलेला असला तर त्याचा गाळ होईल आणि फुलणार नाही, म्हणून आपल्याला फक्त थोडंसंच पाण्यातून काढून घ्यायचं आहे त्याचं गरम पाण्यातून. आणि जो खीस आता उकडला आहे आपला तो पाण्यातून आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर इथं मी पुरणाची चाळणी घेतली आहे, त्यात आपल्याला खीस तो गाळून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण पाणी त्याचं निथळून घालायचं आहे आपल्याला, म्हणजे जेणेकरून तो मोकळा होईल आणि थंड होईल. तर इथं मी एक मोठं पातेलं घेतलं आहे, त्यातच जो साबुदाणा भिजवलेला होता आपण रात्री तो एका पातेल्यामध्ये घालून घेतला आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल. हाताने जे गाठी वगैरे असतात ते पूर्ण मोडून घ्यायचं आहे आणि जो थंड झालेला खीस आहे आपला उकडलेला तो सुद्धा आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. खूप सोपी आहे आणि जास्त मेहनती आपल्याला करावं लागत नाही आणि पटकन होईल. शिवाय वर्षभर असा कुरकुरीत पदार्थ आपला तयार होईल. तर त्यामध्ये मी एक बटाटा, एक दोन बटाटे घेतले ते उकडलेले, तो आपल्याला सुद्धा खिसूनच वापरायचा आहे. जर तुम्हाला हातानं चुरा करायचा असेल तर तुम्ही हातानं पण देखील चुरा करू शकता, पण मात्र उकडलेला बटाटा कमी घ्या आणि खीस कच्चा खिसा जास्त वापरा.
तिथं मी अर्धा किलो साबुदाणा आणि 1 किलो बटाटा घेतले, कच्चा बटाट्याचा खीस आणि 2च उकळलेले बटाटे घेतले. जर बाइंडिंग जर चांगली नसेल आलेले तर एखादी बटाटा उकळलेला घातला तरी चालतो किंवा खीस घाला तुम्ही. त्यात मी हिरवी मिरची आणि जिऱ्याचा ठेचा घातला आहे त्यामध्ये. जर तुम्ही उपासाला जिरं खात नसेल तर तुम्ही हिरवी मिरची घातली तरी चालतं, पण बऱ्याच भागामध्ये जिरं खाल्लं जातं म्हणून मी तर जिरं टाकणार आहे त्यामध्ये आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहे. आणि पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे. हलकंसंच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण असं चोळून वगैरे काही घ्यायचं नाही, फक्त हलकंसंच मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जिरं आवडत असेल उपासाला खात असेल तर तरच जिरं घाला किंवा नाही घातलं तरी चालतं. तर आमच्या इथं जिरं वापरलं जातं उपासाला म्हणून मी जिरं आणि हिरवी मिरची घातलीत. पण हे लाल तिखटाचे वगैरे चांगले नाही लागत म्हणून मी हिरवी मिरचीचेच करून घेतले आहेत. हे जे सांडगे जे आहे ते एका बाउलमध्ये काढून घेतले आहेत आणि पाण्याचा थोडासा हात लावून आपण त्याला असा लांबसर असा रोल तयार करून घ्यायचा आहे आणि ताटामध्येच हे घालून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही ताटामध्येच थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि थोडंसं उन्हामध्ये दाखवून द्यायचं आहे. म्हणजे फॅनखाली जर तुम्ही ठेवलं हे 2 ते 3 दिवस तरीही सुकतात ते. तर मी ताटामध्येच थोडेसे घालून घेणार आहेत, नंतर हेच ताट उन्हात ठेवणार आहेत. तर छोटे छोटेच आपले मोठेच सांडगे घाला थोडे हे, कारण सुकवल्यानंतर खूपच बारीक होता म्हणून जरा मोठेच घाला. असे हा खीस दिसला पाहिजे त्याचा, खूप जास्त जोर लावून किंवा प्रेस लावून घालू नका, म्हणजे खीस हा दबला जाईल. आपल्याला हलक्याशा हाताने हे सांडगे तळून घ्यायचे आहे की जेणेकरून हा खीस हा वर दिसला गेला पाहिजे आणि तळताना तो फुललेला बाहेर आला पाहिजे. अशा पद्धतीनं मोठेच साईजचे सांडगे करून घेतले आहेत. करायला अगदी सोपे. चकली तर आपण नेहमीच खात असतो, पण ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा, खूप छानही लागते आणि काहीतरी वेगळी वाटते. सांडगे आपण उपास भाजीचे सांडगे नेहमीच करतो, पण कधीतरी उपासी सांडगे करून बघा. असेही करून खाल्ल्यास मुलांना नक्कीच आवडणार कुरकुरीत सांडगे हे. तर अशा पद्धतीनं मी जे आहे थोडेसे जाडसर सांडगे थोडे करून घेतले आहेत. आता हे जे ताट आहे ते आपल्याला उन्हामध्ये सुकून घ्यायचे. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर तुम्ही फॅनखाली सुकवलं तरी चालतं. फॅनखाली पण 2 ते 3 दिवस सुकून घ्या, असे सुकून निघतात ते. आता हे ताट मी उन्हात सुकून घेणार आहे आणि बाकीचे जे सांडगे आहेत जे प्लास्टिक पेपर उन्हामध्ये घालून घेणार आहेत. 2 दिवस मस्त आपल्याला कडकडीत ऊन दाखवून द्यायचं आहे आणि 2 दिवसानंतर आपले मस्त सांडगे सुकून घ्यायचे आहेत. कुठलेही वाळवं नसो, 2 ते 3 दिवस ऊन दाखवलं तरच ते आपले वर्षभर टिकते. म्हणून मी तर सांडगे चांगले उन्हात सुकून घेतले आहेत कडकडीत आणि नंतर पाहू शकतात तुम्ही आपले सांडगे इथं मस्तपैकी तयार झाले आहेत. अगदी कुरकुरीत आणि मस्त असे खुसखुशीत पण दिसतात, दिसायला पण खूप सुंदर दिसत आहे. मुलांना हा पदार्थ नक्कीच आवडणार तुमचा. आणि हाताने तोडून बघा, तुटल्यासुद्धा जाणार नाही, इथला परफेक्ट आपला तयार झाले. तुम्हाला मी तळूनसुद्धा दाखवणार आहे. ते तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आहे, नंतर थोडं थोडं सांडगे करून हे तळून घ्यायचे. त्यासोबत तुम्ही शेंगदाणे पण तळून खाऊ शकता. जेव्हा आपल्याला भूक लागली उपासाच्या वेळेस पटकन सांडगे आणि शेंगदाणे तळून तुम्ही खाऊ शकता उपासाचे. पटकन होणारा हा पदार्थ आहे. तर बघू शकता किती छान असं फुललेलं आहे. ते एका प्लेट बाउलमध्ये आपण ते काढून घेणार आहोत. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही शेंगदाणे किंवा असं कधी तळून खाऊ शकतात त्यासोबत. पण मी तर सांडगेच तळून घेतलेले आहेत. आता आज कोणाचा उपवास वगैरे काही नाही आहे, फक्त तुम्हाला तळून दाखवत आहे. बघू शकता किती मस्त कुरकुरीत आपले सांडगे तर तयार झाले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.